श्री स्वामी समर्थ. इसवी सन 24 नोव्हेंबर 2025 चे दिनमान. संवत्सर विश्वावसू नाम शके 1947. आयन दक्षिणायन, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल, तिथी चतुर्थी, नक्षत्र पूर्वाषाढा, योग शूल 12:37 पर्यंत, नंतर गंड, करणवाणी 8:26 पर्यंत, नंतर बव, वार सोमवार, चंद्रराशी धनु, सूर्यराशी वृश्चिक, देवगुर राशी कर्क. आजचा राहुकाळ सकाळी 7:30 ते 9. आजची गुरुवाणी. गुरूंची सेवा करताना शिष्याने आपल्या साधारण बुद्धीचा उपयोग केला पाहिजे.
कलिमलनाशक मंत्र. कर्कटकस्य नागस्य दमयंत्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम.
मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती. मार्गशीर्ष अथवा सहसे मास. सूर्य अंशु, ऋषी कश्यप, यक्ष ताक्षर्य, गंधर्व ऋतुसेन, अप्सरा उर्वशी, नाग महाशंख, राक्षस विद्युत शत्रू.
करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद 12वा अध्याय 5 मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.